माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता 7वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर मराठी भाषा गौरव दिनानिमित्त कुसुमाग्रज यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. विष्णू वामन शिरवाडकर तथा तात्यासाहेब शिरवाडकर यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 साली झाला. मराठी भाषेतील अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार, कथाकार व समीक्षक होते. त्यांनी कुसुमाग्रज या टोपण नावाने कविता लेखन केले. ते आत्मनिष्ठ व समाजनिष्ठ जाणीव असणारे मराठीतले महत्त्वाचे लेखक मानले जातात. कुसुमाग्रजांचे वर्णन सरस्वतीच्या मंदिरातील देदीप्यमान रत्न असे करतात. कुसुमाग्रजांचे जीवन. कुसुमाग्रजांचा जन्म पुणे येथे झाला. त्यांचे मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते. त्यांचे काका वामन शिरवाडकर यांनी त्यांना दत्तक घेतल्याने त्यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर असे बदलले गेले. कुसुमाग्रजांचे वडील वकील होते. वकिलांच्या व्यवसायासाठी ते पिंपळगाव बसवंत या तालुक्याच्या गावी आले. तेथेच त्यांचे बालपण गेले. कुसुमाग्रजांना 6 भाऊ आणि कुसुम नावाची एक बहीण होती. एकुलती एक बहीण सर्वांची लाडकी म्हणून कुसुमचे अग्रज, मोठा भाऊ कुसुमाग्रज असे नाव त्यांनी धारण केले. नाशिक जिल्ह्यातील हमप्राठा कला महाविद्यालयातून त्यांनी आपले BA पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. BAची पदवी मिळाल्यानंतर काही काळ त्यांनी चित्रपटात पटकथा लिहिणे, चित्रपटात छोट्या भूमिका करणे अशी कामे केली. यानंतर सोबत, स्वराज्य, प्रभात, नवयुग, धनुर्धारी या नियतकालिकांचे वृत्तपत्रांचे संपादक म्हणून त्यांनी काम केले. 1930 मध्ये झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात कुसुमाग्रज यांचाही सहभाग होता. त्यांच्या क्रांतिकारी कवितांची सुरुवात याच लढ्यापासून झाली आहे. 1933 साली त्यांनी ध्रुव मंडळाची स्थापना केली. अनेक सामाजिक चळवळीत, सत्याग्रहांमध्ये कुसुमाग्रज यांचाही सहभाग होता. पुढील काळातही त्यांनी नाशिक जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत केली. पत्रकारितेच्या निमित्ताने मुंबईत आल्यावर त्यांना मराठी साहित्य संघाचे डॉक्टर अ. ना. भालेराव भेटले. मराठी रंगभूमीचा सुवर्णकाळ संपून ती मृतप्राय होऊ नये म्हणून झटणारे अ. ना. भालेराव यांनी कुसुमाग्रजांना नाटके लिहिण्यास प्रवृत्त केले. केवळ कवी असलेले वि. वा. शिरवाडकर बघता बघता एक यशस्वी नाटककार झाले. 10 मार्च 1999 साली कुसुमाग्रजांचा मृत्यू झाला. कुसुमाग्रजांनी लिहिलेले कविता संग्रह: अक्षरबाग, किनारा, चाफा, छंदोमयी, जाईचा कुंज, जीवनलहरी, थांब सहेली, पांथेय, प्रवासी पक्षी, महावृक्ष, माधवी, मुक्तायन, मेघदूत, रसयात्रा, वादळवेळ, श्रावण, विशाखा, समिधा, स्वगत, हिमरेषा, मराठी माती. कुसुमाग्रजांनी लिहिलेल्या कादंबऱ्या: कल्पनेच्या तीरावर, जान्हवी, वैष्णव. कुसुमाग्रजांनी लिहिलेले नाटके: ऑथेल्लो, आनंद, आमचं नाव बाबूराव, एक होती वाघीण, किमयागार, कैकई, कौतेय, जेथे चंद्र उगवत नाही, दिवाणी दाव, दुसरा पेशवा, दूरचे दिवे, देवाचे घर, नटसम्राट, नाटक बसते आहे, बेकेट, महंत, मुख्यमंत्री, ययाती देवयानी, विदूषक, वीज म्हणाली धरतीला, वैजयंती. कुसुमाग्रजांनी लिहिलेले कथासंग्रह अंतराळ, अपॉइंटमेंट, काही वृद्ध काही तरुण, प्रेम आणि मांजर, 12 निवडक कथा, सतारीचे बोल. कुसुमाग्रजांनी लिहिलेली आईची कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. ज्याला आईच्या हाताला बसणाऱ्या चटक्यांची झळ लागते, ज्याला आईने केलेल्या कष्टाची किंमत असते, ज्याला आईने केलेला त्याग कळतो, ज्याला आईच्या निस्वार्थी प्रेमाची जाणीव असते, त्याला आणि फक्त त्यालाच कळतं की आई काय असते. वेडी असते रे आई, तिचं प्रेम, तिची माया अगाध असते, त्याला जगी तोड नसते. आईला फक्त देणं कळतं, निर्व्याज लुटवणं कळतं. ती कधीच काहीच मागत नाही, अपेक्षाही करत नाही. तिला कधी समजण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.